भीमाशंकरला जायचं आहे पण बजेटचा विचार करून प्लॅन पुढे ढकलताय किंवा जाऊन आलात पण फक्त घाईघाईत दर्शन घेतलं आणि परत आलात. आसपासचा सुंदर निसर्गरम्य परिसर, तिथली शांतता अनुभवायची राहून गेली असं काही वाटतंय. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासोबतच घनदाट जंगल, पवित्र भीमा नदीचा उगम आणि शांत आणि पवित्र वातावरणाचा अनुभव घेता आला तर? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा ठिकाणी जी फक्त तुमचं बजेट सांभाळणार नाही, तर तुम्हाला भीमाशंकरच्या एका खास अनुभवाने समृद्ध करेल. Bhimashankar हे नाव ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे भगवान शंकराची अफाट शक्ती आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधला तो निसर्गाचा देखणा नजारा. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपल्या महाराष्ट्राच्या कुशीत सह्याद्रीच्या हिरव्यागार शालूत लपलेलं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक Bhimashankar आहे. हे फक्त तीर्थक्षेत्र नाही, निसर्गाचा एक अद्भुत देखावा आहे. Pune जिल्ह्याच्या खेड तालुक्यात समुद्रसपाटीपासून सुमारे 3500 फूट उंचीवर वसलेलं हे ठिकाण केवळ धार्मिकच नाही, ऐतिहासिक आणि नैसर्गिकदृष्ट्या तितकंच खास आहे. पौराणिक कथेनुसार इथेच भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यानंतर देवी देवतांच्या विनंतीवरून ते इथे ज्योती स्वरूपामध्ये वास करू लागले. या कथेवरून या जागेचं धार्मिक महत्त्व आपल्या लक्षात येते. लाखो भाविक दरवर्षी इथे दर्शनासाठी येतात, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि त्या परमेश्वराच्या अस्तित्वाची अनुभूती घेण्यासाठी. पण भीमाशंकरची ओळख एवढीच नाही, इथून पवित्र भीमा नदीचा उगम होतो. हीच नदी पुढे पंढरपूरला चंद्रभागा म्हणून ओळखली जाते आणि लाखो वारकऱ्यांची जीवनदायिनी ठरते. या उगमाचं दर्शन घेणं हा एक वेगळाच अनुभव असतो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा Bhimashankar अभयारण्याचा भाग आहे, जो घनदाट जंगलाने व्यापलेला आहे. इथे विविध प्रकारचे वन्यजीव, पक्षी आणि वनस्पती आढळतात. विशेष महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू म्हणजेच उडणारी खार इथे मोठ्या प्रमाणात दिसते. त्यामुळे निसर्गप्रेमींसाठी आणि ट्रेकरसाठी Bhimashankar म्हणजे एक पर्वणीच आहे. मंदिराची प्राचीन हेमाडपंथी शैलीतील रचना, आजूबाजूला असणारी छोटी मोठी अन्य मंदिरे, पावसाळ्यात निर्माण होणारे सुंदर धबधबे आणि दाट धुक्यात हरवून जाणारा परिसर, हे सगळं अनुभवायचं एकदा तरी भीमाशंकरला भेट द्यायलाच हवी. थोडक्यात काय तर अध्यात्म, निसर्ग सौंदर्य, शांतता आणि थोडंसं साहस या सगळ्यांचा अनुभव तुम्हाला भीमाशंकरमध्ये मिळतो. म्हणून केवळ भाविकच नाही तर निसर्गाच्या कुशीत रमू इच्छिणारे, शहराच्या गोंधळापासून दूर शांतता अनुभवू इच्छिणारे आणि trekking साठी आवड असणारे पर्यटकही मोठ्या संख्येने इथे येतात.
कोणत्याही प्रवासाला निघण्यापूर्वी योग्य नियोजन आणि तयारी करणं तितकंच महत्त्वाचं असतं आणि Bhimashankar सारख्या ठिकाणी जाताना ते तर अधिकच गरजेचं असतं. चला तर मग प्रवासाला निघण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात हे सविस्तरपणे पाहूया. भीमाशंकरला भेट देण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ कोणती, हा प्रश्न अनेकांना पडतो. तसं पाहिलं तर वर्षभरात कधीही भीमाशंकरला जाता येतं, पण प्रत्येक ऋतूचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे. ऑक्टोबर ते मार्च हा काळ भीमाशंकरला भेट देण्यासाठी उत्तम मानला जातो. या काळात हवामान खूप आल्हाददायक आणि थंड असतं. दर्शनासाठी आणि आजूबाजूचा परिसर फिरण्यासाठी ही वेळ छान असते. आकाश निरभ्र असल्याने निसर्गाची दृश्य अधिक स्पष्ट दिसतात. जुलै ते सप्टेंबर पावसाळ्यात भीमाशंकरचं सौंदर्य काही वेगळंच असतं. सर्वत्र हिरवळ, डोंगर दऱ्यातून कोसळणारे छोटे मोठे धबधबे आणि दाट धुक्याची चादर, हे दृश्य खरंच डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. जर तुम्हाला निसर्गाचा हा हिरवागार आणि ओला अनुभव घ्यायचा असेल तर पावसाळ्यात उत्तम. अनेक निसर्गप्रेमी आणि तरुण पर्यटक या काळात भीमाशंकरला पसंती देतात. उन्हाळ्यात हवामान साधारणपणे उष्ण आणि दमट असतं. दिवसा तापमान बरंच वाढलेलं असतं, पण याचा एक फायदा म्हणजे या काळात गर्दी तुलनेने कमी असते. त्यामुळे शांतपणे दर्शन घेता येतं आणि राहण्याची सोयही सहज उपलब्ध होते. जर तुम्हाला गर्दी टाळायची असेल आणि शांतता अनुभवायची असेल तर उन्हाळ्यातही भेट देता येते. विशेष प्रसंग म्हणजेच महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात, विशेष श्रावणी सोमवारी भीमाशंकरला भाविकांची प्रचंड गर्दी असते. या काळात तिथलं वातावरण खूप भक्तिमय आणि उत्साही असतं. जर तुम्हाला या विशेष सोहळ्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही या काळात जाऊ शकता, पण लक्षात ठेवा की दर्शनासाठी लांबच लांब रांगा असतात. राहण्याची आणि प्रवासाची सोय मिळणं कठीण असतं. त्यामुळे जर तुम्हाला शांतता आणि कमी गर्दी हवी असेल तर हे दिवस टाळलेले बरे. जर तुम्ही Pune किंवा मुंबई किंवा जवळपासच्या शहरातून येत असाल तर एका दिवसात भीमाशंकरला भेट देऊन परत येणं शक्य आहे. सकाळी लवकर निघून दर्शन घेऊन भीमा नदीचा उगम पाहून आणि थोडाफार परिसर बघून संध्याकाळपर्यंत परत येता येतं. पण ही ट्रिप थोडी धावपळीची होऊ शकते. तुम्हाला प्रत्येक गोष्ट घाईत करावी लागेल. Bhimashankar हे उंचीवरचं ठिकाण आहे आणि मंदिर परिसरात तसेच आजूबाजूला थोडं चालावं लागतं. त्यामुळे विशेष जर तुम्हाला trekking करायचं असेल किंवा गुप्त Bhimashankar सारख्या ठिकाणी जायचं असेल तर थोडी शारीरिक तयारी असणं गरजेचं आहे. नियमित चालण्याचा सराव उपयोगी पडेल. जर तुम्ही साहसी असाल आणि तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहायचं आवडत असेल तर कॅम्पिंगचा विचार करू शकता, पण Bhimashankar अभयारण्याच्या नियमानुसार अधिकृत कॅम्पिंग साईट्स आणि परवानग्या तपासून घ्याव्या लागतील. पावसाळा आणि हिवाळ्यात कॅम्पिंगचा अनुभव खूप छान असतो, पण यासाठी योग्य तयारी आणि सुरक्षिततेची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा पर्याय सामान्यतः भाविकांपेक्षा ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमी जास्त निवडतात.
भीमाशंकरला येण्याचा मुख्य उद्देश असतो तो म्हणजे श्री भीमाशंकराचं दर्शन. हे मंदिर धार्मिकच नाही तर त्याच्या प्राचीन वास्तुकलेसाठीही प्रसिद्ध आहे. चला दर्शन आणि मंदिराविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bhimashankar मंदिर हे हेमाडपंथी शैलीत बांधलेलं एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आणि नंतर पेशव्यांच्या काळात झाल्याचे उल्लेख आढळतात. मंदिराच्या बांधकामात वापरलेले दगड आणि त्यावरील नक्षीकाम अत्यंत सुंदर आहे. गर्भगृहात शिवलिंग स्थापित आहे, जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. शिवलिंगाचा आकार मोठा असून ते स्वयंभू असल्याचं मानलं जातं. मंदिराच्या आवारात एक मोठी पितळी घंटा आहे, जी चिमाजी आप्पा वसईच्या लढाईत पोर्तुगीजांकडून जिंकून आणली होती असं सांगितलं जातं. या घंटेवरील येसू आणि मदर मेरीचे चित्र आजही दिसतात, जे धार्मिक सलोख्याचं एक सुंदर उदाहरण आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक भव्य नंदी मंडप आहे. Bhimashankar मंदिराच्या दर्शनाची वेळ साधारणपणे सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत असते. तथापि विशेष पूजा, आरती आणि सणांच्या दिवशी या वेळेत बदल होऊ शकतो. मंदिराच्या अधिकृत सूचना फलकावर किंवा पुजाऱ्यांकडून तुम्ही अचूक माहिती घेऊ शकता. Bhimashankar म्हणजे केवळ मुख्य jyotirling मंदिरच नाही, तर आजूबाजूचा निसर्गरम्य आणि धार्मिक महत्त्वाची अनेक स्थळं आहेत, जी तुमच्या यात्रेला अधिक परिपूर्ण बनवतात. चला अशा काही ठिकाणांची ओळख करून घेऊया. गुप्त Bhimashankar हे ठिकाण मुख्य मंदिरापासून साधारणपणे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती घनदाट जंगलात आहे. नावाप्रमाणेच हे ठिकाण थोडं गुप्त आहे. इथे एका मोठ्या खडकाच्या पोटात शिवलिंग आहे आणि आजूबाजूने सतत पाण्याचा प्रवाह असतो. असं म्हणतात की भीमा नदीचा खरा उगम इथूनच होतो. इथपर्यंत पोहोचण्यासाठी जंगलातून पायवाटेने जावं लागतं. हा Trek फार अवघड नसला तरी पावसाळ्यात रस्ता निसरडा होऊ शकतो. इथली शांतता आणि निसर्गरम्यता अनुभवण्यासारखी असते. स्थानिक लोकांची मदत घेतल्यास सोपे जाते. मुख्य मंदिराच्या जवळच भीमा नदीचा उगमस्थान मानलं जाणारं एक कुंड आहे. इथून भीमा नदीचा उगम पावते आणि पुढे सोलापूर जिल्ह्यातून वाहत जाऊन कर्नाटकात कृष्णा नदीला मिळते. या पवित्र कुंडात स्नान करण्याला किंवा किमान पायावर पाणी घेण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला trekking ची आवड असेल आणि तुमच्याकडे पुरेसा वेळ असेल तर नागफणी पॉईंटला भेट द्यायला हवी. हा Bhimashankar परिसरातील सर्वात उंच पॉईंटपैकी एक आहे. इथून सह्याद्रीच्या पर्वतरांगांचं आणि खालील नदीचं विहंग दृश्य दिसतं. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात इथलं दृश्य खूपच सुंदर असतं. नागफणी पॉईंटपर्यंतचा Trek मध्यम स्वरूपाचा आहे आणि साधारणपणे 2 ते 3 तास लागतात. वाटेत घनदाट जंगल आणि काही ठिकाणी थोडे अवघड टप्पे आहेत. एकट्याने जाण्यापेक्षा गटाने किंवा स्थानिक लोकांच्या सहवासाने सुरक्षित वाटते.
भीती काय करायला लागले आता काका
मुख्य मंदिरापासून थोड्या अंतरावर हनुमान तळे आणि हनुमानाचे एक छोटेसे मंदिर आहे. तिथला परिसर शांत असून काही वेळ इथे निवांत बसता येते.
कमळजा देवी ही पार्वतीचाच एक अवतार मानली जाते आणि तिथं तिचं मंदिर मुख्य मंदिराच्या जवळच आहे. भीमाशंकरच्या दर्शनानंतर अनेक भाविक कमळजा देवीचेही दर्शन घेतात. हे मंदिरही प्राचीन आहे. Bhimashankar परिसरात सूर्यास्ताचे सुंदर दृश्य पाहण्यासाठी काही विशिष्ट पॉइंट्स असू शकतात. स्थानिक लोकांना विचारून तुम्ही अशा ठिकाणांना भेट देऊ शकता. संध्याकाळच्या वेळी इथून दिसणारा देखावा खूप मनमोहक असतो. भीमाशंकरचा संपूर्ण परिसर हा Bhimashankar अभयारण्याचा भाग आहे. हे अभयारण्य विशेष शेकरू या महाराष्ट्राच्या राज्य प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. शिवाय इथे बिबट्या, सांबर, भेकर, रानडुक्कर असे अनेक वन्यजीव आणि विविध प्रकारचे पक्षी आढळतात. जर तुम्हाला निसर्गाची आणि वन्यजीवांची आवड असेल तर तुम्ही अभयारण्याच्या जंगल सफारीचा अनुभव घेऊ शकता. पावसाळ्यात भीमाशंकरच्या आजूबाजूला अनेक छोटे मोठे धबधबे जिवंत होतात. डोंगरावरून खाली कोसळणारं पाणी आणि त्यामुळे निर्माण होणारा आवाज हे एक वेगळंच संगीत तयार करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण तसेच महाराष्ट्रातील आणि इतर सुंदर ठिकाणांच्या माहितीसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि फिरत राहा. धन्यवाद. जय Bholenath, हर हर mahadev.